जय शिवराय. खर तर गेल्या अनेक दिवसापासून, वर्षांपासून, वर्ष म्हटलं तरी हरकत नाही, हे ड्रेनेजचं काम पेंडिंग आहे आणि वारंवार सूचना देऊन सुद्धा PWDचे अधिकारी असतील किंवा कॉन्ट्रॅक्टर असतील यांच्या माध्यमातून काम पूर्ण होत नाही. खर तर मागे आपण दोन वेळा त्यांना पत्रव्यवहार केलाय आणि सांगितलंय की तुम्ही जर काम केलं नाही तर ऑफिसला टाळे ठोकावं लागतं. मधी जाधव साहेब 2-3 वेळा आले, बांगरदी संदीप बांगरशी पण संपर्क झाला. मध्ये खर तर दिवाळीच्या आसपास काम चालू करायचा त्यांनी निर्णय घेतला होता, परंतु दिवाळीचा असल्यामुळे सगळ्या स्थानिक व्यापाऱ्यांनी आपल्याला पत्रव्यवहार केला होता आणि आपण त्यानुसार त्यांना म्हटलं होतं की दिवाळी संपल्यावर तुम्ही काम चालू करायला हरकत नाही. त्यानुसार खरं तर बांगर साहेब, जाधव साहेबांशी पण मिटिंग झाली आणि बांगर साहेबांशी पण मिटिंग झाली, पण या दोघांच्याही माध्यमातून संदीप बांगरांनी अजून काही काम चालू केलं नाही. मग आता हा शेवटचा इशारा आहे की जर यांनी 8 दिवसात आपलं काम चालू केलं नाही तर निश्चित स्वरूपात या कामाच्या संदर्भात जर काम चालू नाही आलं तर ऑफिसला टाळे ठोकण्यात येतील किंवा तत्सम काही आंदोलन आपल्याला काही करता येते. या अनुषंगाने हा तुम्हाला तुमच्या माध्यमातून हा खरं तर PWDच्या अधिकाऱ्यांना हा इशारा आहे.
वारंवार इशारा दिले जातो, काम त्यातनं काही रिझल्ट निघत नाही.
आता मधल्या काळात काय झालं, पाऊस प्रचंड असल्यामुळे आणि थोडस दिवाळीच्या तोंडावर त्यांनी सगळी यंत्रणा आणली होती, पण स्थानिक व्यापाऱ्यांनी आपल्याला विनंती केल्यानुसार आपणही त्यांना म्हटलं होतं, परंतु आता मात्र काही अडचण नाही. पुढे अजून आपल्याला यात्रेला वेळ आहे आणि आता थोडस व्यापार पण थोडासा थंडावलेला असल्या कारणामुळं आता हे रस्त्याचंही काम केलं पाहिजे आणि ड्रेनेजचंही काम दोन्ही बाजूनी करता ड्रेनेज करून संपवलं पाहिजे.
अधिकारी लक्ष देत नाही आणि या सगळ्या नागरिकांच्या तुम्हाला सामोरं जावं लागतं.
नाही ना, नागरिकांचा रोष असणं बरोबर आहे, कारण इथं आपल्या महामानवांचे पुतळे पण आहेत आणि ते आणि खर तर चौकातला भाग आहे, तो चांगला असावा, सुसज्ज असावा. सगळ्यात महत्वाचं काय आहे, ड्रेनेजचं हे दोन याचं वेगवेगळं लेवल आहेत. ही ड्रेनेज लाईन जी करायची ती खाली गेलेली आहे आणि जी आपली जुनी लाईन आहे ती वरती आहे. त्याच्यामुळे आपण खरं तर मडपंप सुद्धा इथं लावून रोजच्या रोज ते पाणी आपण उपसून का जेणेकरून तिथं जास्त हे न थांबता, गटर लाईनचं पाणी न साचता तिथे डास, मच्छर, दुर्गंधी होऊ नये यासाठीचा प्रयत्न ग्रामपंचायत करते. रोषाला सामोरं जाणं गावात काम आहे म्हटल्यावर ग्रामपंचायतीलाच लोक जबाबदार धरतात, पण तो PWDचा अधिकार असल्यामुळं तरी सुद्धा आपण ज्या काही गोष्टी आहेत त्या माध्यमातून आपण निश्चित स्वरूपात त्यांच्याकडे पाठपुरावा करतोय.
या ठिकाणी महामानवांचे पुतळे आहेत, त्यामुळे या ठिकाणी राजकारण केलं जातंय का या विषयात?
नाही, राजकारण बघा, ज्याला करायचं त्यांनी राजकारण करावं. मला वाटतं वर्ष दीड वर्ष आले काम चालू आहे.
आणि अचानक इलेक्शनच्या तोंडावर येऊन या गोष्टी खरं तर केल्या नाही पाहिजे. हा, जेव्हा वर्षभर फॉलोअप करत असाल, वर्षभर बोलला असेल, तर निश्चित स्वरूपात त्या फॉलोअपमध्ये असेल तर ते बोललं गेलं पाहिजे. परंतु असो, ज्याला राजकारण करायचं त्याला राजकारण करू द्या. पण माझं म्हणणं हे आहे की आपण आता हे काम त्यांनी लवकर जलद गतीने संपवावं, कारण आता पुढे काही अडचण दिसत नाही, पाऊस नाही किंवा आता कोणता सण नाही. त्या माध्यमातून PWDच्या अधिकाऱ्यांना विनंती की हे 8 दिवसात त्यांनी काम चालू, पण ड्रेनेज करायचे, पाईप टाकायचे, आता काही त्याला वेळ लागणार नाही. 2 दिवसाचं 3 दिवसाचं काम आहे साधारण, ते लवकरात लवकर त्यांनी पूर्ण करावं आणि मग लगेच रस्त्याच्या कामाला सुरुवात करावी.
मला हे अधिकारी गेल्या अनेक वर्ष गावातलं काम आहे, अधिकारी मिळत नाही, अनेक उडवाउडवीची उत्तरं दिली जातात.
आता सरपंचांनी सांगितलं, आपला ST stand ते आपला आठवडे बाजार हे काम मंजूर होऊन जवळजवळ आता काम चालू होऊन मला वाटतं 1.5 वर्ष झालेले आहे. आणि थोडंसं जरी अडचणीचं असलं तरी आता काम जवळजवळ माझ्या अंदाजे 4-5 महिने बंद झालेले आहे. मध्यंतरी काम चालू करायचं होतं, परंतु दिवाळीचा पिरियड होता, पाऊस चालू होता, व्यापाऱ्यांनी सगळं आमचा सीझन असतो, त्याच्यामुळे एक दिवाळी झाल्यानंतर तुम्ही हे काम करावं. शेवटी आपण जनतेच्या हितासाठी काम करत असतो, त्यांना जर कुठंतरी वर्षातला दिवाळी हा मोठा सण असतो म्हणून आपण अधिकाऱ्यांना सांगितलं होतं एक दिवाळी झाल्यानंतर तातडीने ते काम चालू करावं. खरं तर जनतेचा, मगाशी तुम्ही म्हटले जनतेचा रोष, जनता रोष कोणावर काढणार आहे? जे इथं ग्रामपंचायतमध्ये काम करतात, सरपंच उपसरपंच म्हणून काम करतात, सदस्य म्हणून काम करतात, ते PWDच्या ऑफिसला जाऊ शकणार नाही किंवा जाऊ शकत नाही. ते वारंवार आताही आम्ही जाधव साहेबांना फोन केला होता. मला एक कळत नाही, जाधव साहेब मोठे का कॉन्ट्रॅक्टर मोठा आहे? कॉन्ट्रॅक्टर जसं सांगतो तसं जर अधिकारी वागत असेल तर माझं म्हणणं आहे, आम्ही वर AC ऑफिसला पत्र देणार आहे आणि हे काम काढून घ्या आणि दुसऱ्या ठेकेदाराला तातडीने तो करत असेल त्याला द्या. कारण आणि याच्यावर वरून अधिकारी नेमा, आमच्या या शाखा तिथल्या अधिकाऱ्यांना भरोसाच राहिलेला नाही. कारण आम्ही जर सांगायला गेलं तर अधिकारी कॉन्ट्रॅक्टरांची बाजू भरतात, एकीकडे ते परत सांगतात का ह्या कामांना पैसे नाहीत. आम्ही कोणाला आग्रह केला नव्हता एक कामं घ्या म्हणून, टेंडर त्यांनी भरली होती, पण कॉन्ट्रॅक्टरपेक्षा अधिकारीच लोकांना सांगत असतील या कामाला पैसे नाहीत, पैसे यायचे आणि मग हे काम हे अत्यंत चुकीचं आहे. हे आम्ही वर निदर्शन आणून देऊ. हे काम आता मुख्य बाजारपेठ आहे, जास्त दिवस आपल्याला करता येणार नाही, म्हणून आपण त्या ठिकाणी पाईपलाईन त्याला पाईप टाकायचं सुचवलेलं आहे. आणि म्हणून तातडीनं एक 8 दिवसाच्या आत ते सगळं काम त्या ठिकाणी ते संपून हे जवळजवळ आपण 2-3 महिने हे ग्रामपंचायत खर्च करते, ते उपसून ते तिकडे टाकायचं काम. आणि हे सगळं ग्रामपंचायतला एवढा खर्च करावा लागत असतं, हे सगळं करावं लागतं, ते एवढे पैसे मंजूर झालेले आहेत. काम मुदत संपून परत मुदतवाढ घेतलेली आहे, मग किती दिवस हे काम तुम्ही चालू ठेवणार आहे? आणि म्हणून जाधव साहेबांना मग सांगितलं आम्ही कॉन्ट्रॅक्टरचा काम काढून घ्या ते तर सांगणारच आहे, परंतु जाधव साहेबांना आम्ही सांगितलेलं आहे आम्ही आंदोलन करू, तुमच्या ऑफिसला टाळ मारू. जाधव साहेबांना वाटलं होतं आम्ही खरंच उद्या म्हणजे 2 दिवसात जर त्यांनी काम चालू केलं नाही, त्या कॉन्ट्रॅक्टरला ड्रायव्हर नाही, त्याचे मशीन नाही, हे आम्हाला सांगायचं काय कारण नाही. जो पार्ट ड्रायव्हर कॉन्ट्रॅक्टरचा आहे तो कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी केला पाहिजे. आज त्यांना पत्रव्यवहार पण करतोय. आज थोडक्यात त्यांनी हा इशारा म्हणून समजावा, जर 2 दिवसात काम चालू केलं नाही तर आम्ही या ठेकेदाराला काम करून देणार नाही आणि त्या अधिकाऱ्यांना सुद्धा या साईटवर इथे येऊन देणार नाही. आम्ही वर पत्रव्यवहार करू आणि मग त्याला सामोरं ते अधिकारी कॉन्ट्रॅक्टर कोण कोणचं बॉस आहे हेच आम्हाला कळायला आता कबूल नाही. मध्यंतरी तर जवळजवळ 6-7 महिने तर शाखा अभियंताच नव्हता या एवढ्या मोठ्या गावाला, मोठी खेदाची बाब आहे. आणि म्हणून जे आमचा रोष PWD आहे, PWD त्यांच्याकडे काम आहे. PWD 2 दिवसात जाधव साहेबांनी याच्यावर निर्णय नाही घेतला तर मोठं आंदोलन होऊ या ठिकाणी आणि PWDच्या ऑफिसला सुद्धा त्यांना वाटत नसत, पण आम्ही टाळे मारून सुद्धा दाखवू.